नाशिक येथे पॉलिटेक्निक डिप्लोमाच्या अखेरच्या वर्षाला असलेल्या एका एकोणीस वर्षीय विद्यार्थिनीने अमळनेर येथे राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सहा मे रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास भालेराव नगरात घडली. निकिता रवींद्र पाटील असे मयत मुलीचे नाव असून ती मुख्य बाजारपेठेतील साने गुरुजी संकुलात असलेल्या प्रसिद्ध रामभाऊ चहावाले लिबर्टी टीचे मालक रवींद्र रामकृष्ण पाटील यांची मुलगी होती. भालेराव नगरात त्यांचे घर असून सोमवारी दुपारी साडेबारा वाजता ती व तिची आई घरात दोघीच असताना निकिताने तिच्या रूममध्ये छताच्या पंख्याला गळफास घेतल्याने तिची प्राणज्योत मालवली. अर्ध्या तासाने ही घटना तिच्या आईच्या निदर्शनास आल्यानंतर तिने आकांड तांडव केला. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. पोलीस पंचनाम्यानंतर सायंकाळी अमळनेर ग्रामीण रुग्णालयात तिचे शवविच्छेदन होऊन सायंकाळी उशिरा अत्यंत शोकाकुल वातावरणात तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. याबाबत अमळनेर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. तिच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ असा परिवार आहे. अमळनेर तालुक्यातील मांडळ येथे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मारवड पोलीस व केरळ आर्म पोलिसांनी रूट मार्च काढला. मारवड पोलीस ठाणे हद्दीतील मांडळ हे संवेदनशील गाव म्हणून ओळखले जाते. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मारवड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार नाईक, पोलीस उपनिरीक्षक विनोद पाटील, मारवड पोलीस ठाण्यातील चार कर्मचारी तसेच केरळ आर्म पोलीसचे अधिकारी, अंमलदार तसेच पस्तीस कर्मचारी यांनी पथसंचलन केले. इगतपुरी चोपडा बसमधून दोन महिलांच्या हातातील चोपन्न ग्राम वजनाच्या सुमारे एक लाख बावन्न हजार रुपयांच्या सोन्याच्या दोन पाटल्या अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना दोन मे रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास अमळनेर बस स्थानकात घडली. चोपडा तालुक्यातील वर्डी येथील भारती राजेंद्र धनगर व तिची दिराणी भारती दीपक धनगर या दोन रोजी इगतपुरी चोपडा बसमधून जात असताना कंडक्टर तिकिटाचा तपास करीत असताना तिला लक्षात आले की हातातील चोवीस ग्रॅमची बासष्ट हजाराची सोन्याची पाटली अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे. महिला घरी निघून गेली. नंतर महिला अमळनेर बस स्टँडवर चौकशी करायला आली असता लासूर तालुका चोपडा येथील महिला पुष्पा अरुण देसले हिच्या हातातील तीस ग्रॅमची नव्वद हजार रुपयांची सोन्याची पाटली देखील चोरीस गेली असल्याचे सांगितले. भारती धनगर हिने अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक भगवान शिरसाट करीत आहेत. अमळनेर स्थानकावरील काटेरी झुडुपांना अचानक आग लागली. मात्र नगर परिषदेच्या अग्निशमन विभागाने तात्काळ आग आटोक्यात आणल्याने पुढील अनर्थ टळला आहे.
अमळनेर रेल्वे स्थानकाजवळ असणाऱ्या काटेरी झुडुपांना चार मे रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली. मात्र पालिकेचे अग्निशमन विभागाचे प्रमुख दिनेश बिराडे, चालक फारुख शेख, जाफर फटान, सत्येन संदानशिव व फायरमन आनंदा झिंबल यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत आग आटोक्यात आणली. आग रेल्वे रुळाच्या जवळच लागलेली असल्याने त्या ठिकाणाहून रेल्वेच्या महत्त्वाच्या वायर गेलेल्या होत्या. शिवाजीनगर येथील जयहिंद व्यायामशाळेतर्फे एकोणीस मे रोजी अठरा वर्षाखालील मुलांच्या कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. शालेय विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्टी लागली असून मुले मोबाईलमध्ये गुंतल्याने मैदानपासून कुस्ती खेळापासून लांब जात आहेत. म्हणून शालेय विद्यार्थ्यांना कुस्तीची आवड निर्माण व्हावी यासाठी माजी नगरसेवक प्रताप शिंपी यांनी एकोणीस मे रोजी दुपारी चार ते रात्री आठच्या दरम्यान अठरा वर्षांखालील कुस्ती स्पर्धा आयोजित केल्या आहेत. या स्पर्धेमध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यातील पैलवान सहभागी होणार आहेत. बाहेरून येणाऱ्या पैलवानांची भोजनाची व्यवस्था व्यायामशाळेतर्फे करण्यात येणार आहे. मुलांना स्पर्धेत सहभागी होण्याचे आवाहन जयहिंद व्यायामशाळेतर्फे करण्यात आले आहे. अमळनेर तालुक्यातील डांगर चोपडाई कोंढावळ जंगलातील प्राण्यांसाठी असलेले कृत्रिम पाणवठे कोरडे पडल्याने प्राण्यांचे पाणी पिण्यासाठी हाल होत आहेत. अमळनेर तालुक्याचा तापमानाचा पारा त्रेचाळीस पर्यंत गेल्याने कडक उन्हात माणसांसह जंगलातील प्राण्यांचेही हाल होत आहेत. पाण्यासाठी जनावरे अगदी वनवन भटकत आहेत. वन विभागाने सुरुवातीला कृत्रिम पाणवठ्यात टँकरने पाणी टाकले होते, मात्र ते पाणी अपेक्षेपेक्षा आधी संपल्याने पाण्याच्या शोधार्थ जनावरे गावाकडे धाव घेत आहेत. वन विभागाने पाणवठ्यात पाणी टाकण्याची सोय करावी अशी मागणी डांगरचे राजेश वाघ यांनी केली आहे. शासकीय नोकरीत असताना देखील तिघांनी प्राधान्य कुटुंब योजनेवर अन्नधान्याचा लाभ घेतल्याची तक्रार सुमित प्रदीप पाटील यांनी तहसीलदारांकडे केली आहे. चोपडा रस्त्यावरील सुखदेव धोंडू पाटील यांच्या रेशन कार्डावर त्यांची नोकरीस असलेली तिघे मुले यांनी दोन हजार बारा पासून प्राधान्य कुटुंब योजनेचा नियमित लाभ घेतला आहे. त्यानंतर एका मुलाने स्वतंत्र पांढरे कार्ड बनवून घेतले आहे. मात्र सुखदेव पाटील यांनी चौकशीत लाभ घेतल्याचे कबूल केले आहे. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी सुमित पाटील यांनी तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांच्याकडे केली आहे. अमळनेर तालुक्यातील एकलहरे येथे पंचेचाळीस वर्षीय महिलेस गावातील ललित पुंजू पाटील याने फोन करून महिलेला फोनवरून अश्लील शिवीगाळ करीत हातपाय तोडण्याची धमकी दिल्याची घटना घडली आहे. सदर महिलेच्या फिर्यादीवरून मारवड पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सचिन निकम हे करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील मारवड येथील श्रीकांत दिलीप साळुंखे यांची हिरो सीडी डॉन कंपनीची पंधरा हजार रुपये किमतीची दुचाकी तीन मे रोजी चोरीस गेली आहे. अज्ञात चोरट्याविरुद्ध मारवड पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुनील तेली करीत आहेत. विदर्भ भावसार समाज संस्था तथा बार्शी टाकळी क्षत्रिय भावसार समाज यांच्या संयुक्त विद्यमाने बार्शी टाकळी येथे भावसार समाजाचा भव्य वधूवर परिचय मेळावा दिनांक बारा मे दोन हजार चोवीस रोजी बार्शी टाकळी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भव्य पटांगणात आयोजित करण्यात आला आहे. भावसार समाज बांधवांनी या वधूवर मेळाव्याला भरभरून मदत करून अन्नदानात सहकार्य करावे असे आवाहन महाराष्ट्र भावसार समाजाचे अध्यक्ष अरुण शेठ भावसार यांनी केले आहे. तालुक्यातील पिंपळे येथील सु अ पाटील माध्यमिक विद्यालयाच्या आवारात लावण्यात आलेल्या झाडांना गावातील सामाजिक कार्यकर्ते युवराज पाटील स्वतःच्या विहिरीवरून टँकरद्वारे पाणी देत झाडांना जीवदान देत असून याबाबत गावात त्यांचे कौतुक होत आहे. शहरातील एका मुस्लिम माणसाने आपल्या मुलीच्या लग्नपत्रिकेतून मतदानाचे आवाहन केले आहे. आवास बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष अशफाक बशीरुद्दीन शेख यांची मुलगी सना परवीन हिचा विवाह आठ मे रोजी शिरपूर येथील शोहेब शेख यांच्याशी संपन्न होत आहे. राष्ट्रीय कर्तव्य समजून अशफाक शेख यांनी मुलीची लग्नपत्रिकेच्या खालच्या बाजूला देश के विकास में दे अपना योगदान, हर हाल में करना अपना मतदान, मतदान जनजागृती अभियान असे छापून प्रत्येकाला मतदानाचे आवाहन केले आहे. अशफाक शेख यांच्या या कार्याचे प्रशासनाने देखील कौतुक केले आहे. अमळनेर शहरातील सर्व सामाजिक संघटनांतर्फे आठ मे रोजी सायंकाळी साडेसहा वाजता साने गुरुजी विद्या मंदिराच्या प्रांगणात मुक्त पत्रकार निखिल वागळे, कायदेतज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विश्वंभर सरोदे यांची निर्भय बनो सभा आयोजित करण्यात आली आहे. भारतीय लोकशाही व संविधानाच्या संरक्षणासाठीचा लढा समजून घेण्यासाठी सभेला उपस्थित राहण्याचे आवाहन सामाजिक संघटनांतर्फे करण्यात आले आहे. या सभेला सामाजिक स्वरूप देण्यात आले असले तरी लोकसभेच्या निवडणूक काळात ही सभा होत असल्याने संपूर्ण तालुक्याचे लक्ष या सभेकडे लागून आहे.